नमस्कार, मी आरती, Maharashtra express series मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डोंबिवली येथे शिवसेनेची विजय निर्धार सभा एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडली. शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांनी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या नागरिकांना यावेळी संबोधित केले.
कल्याण डोंबिवलीत महायुतीच्या माध्यमातून आजवर अनेक महत्वाकांक्षी प्रकल्प लागले आहे. डोंबिवली शहरात संत सावळाराम क्रीडा संकुल, सुतिकागृह, कॅन्सर हॉस्पिटल, शहरात सर्वत्र सिमेंट काँक्रीटचे रस्ते, अनेक समाज मंदिरे याचबरोबर वाहतुकीला गती देणारे महत्वाकांक्षी प्रकल्प उभे राहत आहे. कल्याण शिळफाटा रस्त्याचे रुंदीकरण, कल्याण रिंग रोड, मेट्रो 12चे सुरू असलेले प्रगतीपथावरील काम, शिळफाटा सहापदरी उड्डाणपूल, पलावा उड्डाणपूल, पत्री पूल, लोकग्राम पूल यासारख्या असंख्य कामे डोंबिवली तसेच कल्याण शहरात पूर्णत्वास गेली आहे, तर अनेक कामे पूर्ण होत आहे. अशा विविध प्रकल्पांची माहिती यावेळी श्रीकांत शिंदे यांनी उपस्थितांना संवाद साधताना दिली. यावेळी आमदार राजेश मोरे, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, प्रवक्त्या ज्योती वाघमारे, जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, युवा सेना कल्याण लोकसभा जिल्हाध्यक्ष जितेन पाटील यांच्यासह महिला आघाडीच्या लता पाटील, शिवसेनेचे रमेश म्हात्रे, विश्वनाथ राणे, रवी पाटील, विवेक खामकर, विकास म्हात्रे, तात्या गंभीरराव, नितीन पाटील, अर्जुन पाटील, बंडू पाटील, एकनाथ मामा पाटील, विश्वनाथ दुबे, पंढरी पाटील, जनार्दन म्हात्रे, संतोष चव्हाण, कविता गावंड यांच्यासह स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
कल्याण पश्चिमेचा देखील जे आहे हे या कल्याण डोंबिवलीच्या महानगरपालिकेच्या सत्ता समीकरणामध्ये नेहमी राहिलेलं आहे. गेल्या 10 वर्षांमध्ये आणि त्यामध्ये शिंदे साहेब जेव्हापासून मुख्यमंत्री होते तेव्हापासून मोठ्या प्रमाणामध्ये निधी त्या कल्याण पूर्वेमध्ये, या कल्याण डोंबिवलीमध्ये झाली. अगोदरचं कल्याण आणि आत्ताचं कल्याण हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अगोदरची परिस्थिती, आत्ताची परिस्थिती, अगोदरचे रस्ते कसे होते, आत्ताचे रस्ते कसे आहेत. अगोदर जेव्हा 2014 मध्ये आपण मला निवडून दिलं तेव्हा या कल्याणमध्ये जे आहे हे सगळे रस्ते जे आहे फक्त डांबरीचे आणि त्यामध्ये खड्डे, खड्ड्यांमध्ये रस्ते, धूळ माती, बरोबर ना दाखिनकर, कचऱ्याचे ढीग जे आहे बाजूला लागायचे, अशी परिस्थिती जी आहे या कल्याणमध्ये होती. पण गेल्या 10 वर्षामध्ये या कल्याणची परिस्थिती बदलली. चांगले रस्ते, गल्ली बोळामध्ये देखील सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, हे सगळं जे आहे हे सगळं झालं हे फक्त आणि फक्त उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांमुळे, जो त्यांनी एवढा मोठा निधी दिला त्याच्यामुळे.
हा चक्की नाका टू मलंगगड रस्ता, अगोदरची परिस्थिती लोकांना जायला जे आहे हे चांगला रस्ता नव्हता, पण आज चक्की नाका तो मलंगगड हा रस्ता झाला. कुठे कुठे जो आहे हा थोडा रस्ता डांबरीकरण राहिलेला आहे, पण आता देखील हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता हा पूर्ण रस्ता चांगल्या प्रकारे झाला पाहिजे याच्यासाठी शिंदे साहेबांनी 200 कोटी रुपये मंजूर केले. त्याचं टेंडर देखील झालेलं आहे. आता त्याच्या कामाला देखील सुरुवात होईल, जेणेकरून थोडाफार जो काय राहिलेला आहे तो देखील रस्ता हा 100% सिमेंट कॉन्क्रीटचा होईल. त्याचबरोबर या कल्याण पूर्वेमध्ये लोकांची अनेक वर्ष लोकग्रामचा ब्रिज आलेला आहे, टक्के काम त्याचं पूर्ण झालं. काही दिवसामध्ये जे आहे ते लोकग्रामचा ब्रिज देखील पूर्ण होईल, लोकांना जाण्यासाठी सुविधा होईल. आज मी फक्त इकडे विकासावरती बोलणार आहे, 5च मिनिटं बोलणार करायचं, फक्त एक आपल्या कामांची उजळणी. आता फक्त डोंबिवलीचीच उजळणी करता करता 1 तास लागला. कल्याणमधली कामं डोंबिवलीमध्ये सांगितली नाही आणि डोंबिवलीची कामं मी कल्याणमध्ये सांगणार नाही, कारण की प्रत्येक शहरामध्ये इतकी कामं झालेली आहेत की आपण सगळे लोक त्याचे साक्षीदार आहात. कल्याण यार्ड रिमॉडेलिंग या मतदारसंघातील सगळ्यात मोठं काम, 800 कोटीचा प्रकल्प जो आहे केंद्राकडून मंजूर करून आणला आणि आज कल्याण यार्ड रिमॉडेलिंग त्या ठिकाणी चालू आहे. या कल्याण यार्ड रिमॉडेलिंगमुळे गुड्स ट्रेन आणि त्याचबरोबर आपले पॅसेंजर लोकल ट्रेन याचं सेग्रिगेशन होणार आहे. जो त्रास आता होतो, जो फेऱ्या ज्या आहेत त्या कमी आहेत, या कल्याण यार्ड रिमॉडेलिंग झाल्यानंतर त्या फेऱ्या वाढतील आणि आपल्या लोकलमध्ये प्रवास करणाऱ्या लोकांना जी आहे ही कल्याण मेट्रोचं काम पाहत आहे. कल्याणशील रोडवरती जी मेट्रो धावते, बघता बघता जे आहे 6 महिन्यामध्ये या मेट्रोनी जी गती पकडली आहे, पुढच्या एका वर्षामध्ये मेट्रो जी आहे या कल्याण डोंबिवलीमध्ये धावायला लागेल.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एक ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.